आर बाबा, तवा दोन दोनशे रुपये दिलं ती माणसाने तोळा तोळा दोन दोन तुळ सोनं घेतलं. चारशे रुपयाचं दोन तुळ सोनं.
तेव्हा आठवड्याचा बाजार किती रुपयात व्हायचा?
आठवड्याचा बाजार व रुपयाचा आणला तर याचा नाही ताळ्यात.
हां. काय सांगताय?
ऊन ते का नाही मिसनी हे होते तेथनं आणलं.
कोयना धरणाच्या?
हो, कोयना धरणात.
होय.
आता बाया नाही कुणी ती.
या की आता आम्ही आहे तिकडे, तोपर्यंत येऊन जावा, एक दिवस फिरून जावा.
हो बाबा, इथनं इथवर चाला येईना, ते गाडीवनं न्यायचं झालं तर गाडीवनं नेतेत आणि गाडीवनं आणतेत. कशी आठवण.
पहिला काळ कसा होता? पहिली माणसं कशी होती?
हम्म आता कशी यायची बाबा माणसं.
पहिल्या गाड्या वगैरे होत्यात का?
हम्म
गाड्या, रस्ते?
पाय गाड्या कुठभर बी जा, सातारा पोहत गेलं तरी चालत जायचं.
हां, चालत जावा. म्हणजे इथनं सातारा जायचं असलं की की चालत ते कुठं जायचं बाहेर?
जायचं तिकडं ताळे जायचं आणि कासळ्यावर जायचं.
हम्म. तिथनं मग गाड्या तारळ्यातनं कुठल्या गाड्या असायच्या तेव्हा?
असायच्या बारक्या सुरक्या अशा इष्टेक ते होत्या
होय. एस टी नव्हत्यात नाही?
हम्म.
आता तुम्हाला एस टी आहे का इकडे येते?
तर येते की इष्टी. आता बघा सकाळी गेली, मग अशी नऊला आली, गेली, आता संध्याकाळी येईल इथं गाडी.
हम्म. हम्म.
आमच्याकडे रस्ता लई चांगला किंवा झाला आहे
कुणी केला रस्ता?
बाळासाहेबांना.
होय, बाळासाहेब देसाईंनी.
हम्म.
हां, आम्ही तिकडंच आहे.
तुम्ही कोणीकडे आहे? समोरच इकडं.
हो.
हां, मग आम्ही बी तिकडेच आहे
वा वा.
पहिल्यापासून.
होय.
त्याचा आज्या होता तीचपासून.
काय सांगताय?
हो,
वा वा.
तो भूकंप झाला तवा तुमच्या म्हणणं भाकरीन भांडीन धडूतन धान्यन पत्रान काय चौकटी दिवळ्या सुद्धा दिलं होतं त्याच्या आज्याने.
काय सांगताय?
हो, भूकंप झाला ही समधी घरदार पडली तर
म्हणजे सगळी मदत. भूकंप झाला तेव्हा तुम्ही कुठं होता?
तेव्हा मी आपल्या घरी होती.
तेव्हा तुम्ही शाळेत जात जात होता नाही?
शाळा कुठली रे बाबा, असंच शाळा हो आम्हाला
मग तुम्हाला शाळा बिळा काय नव्हती? होय.
नाही. आता हे मागणं शाळा झाल्या आता.
मग भूकंप झाला तेव्हा तुम्ही काय करत होता तेव्हा? नेमकी नेमकं म्हणजे भूकंप झाला.
तेव्हा मग शेती वगैरे करायची आपली.
हम्म. तसं नव की कसा झाला भूकंप तेव्हा नेमकं तुम्ही काय करत होता?
तवा व अरे बाबा, झोपलेले जागा माणसं मिलीत.
हां. होय.
हो, झोपली का नाही तिथंच माणसं घरात गाऊन भीती हे पडून.
हं. होय.
आता या सिमेंट त्या झाल्या आता या
हो, मग तेव्हा तुम्ही कुठं होता? घरीच होता ना?
घरीच तर.
मग भूकंप झाला तेव्हा तुम्हाला कसं कळलं?
ते हलाय लागलं का नाही घर गात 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 म्हणताना माणूस म्हणायचे पळा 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 बाहेर, इकडं पळायची तर इकडं पळायची तर ज्याला वाट घावल तिकडं पळायची तर.
हां, हां. हं.
हम्म. आणि आमच्या गावात तिथं मैदान मध्ये आहे या गावात देवळापाशी, तिकडं माणसं जायची तर कुठं कुठं ज्याला घावल तिकडं
हं. होय.
कोंबडं कोंबडं
जाय.
हं, हं, हं.
आणलं होतं, तेच देतो बनवायला. मला परत दुसरं घेतो.
तुम्ही तेव्हा काय पळत न बाहेर पडला?
आणलं होतं बनवून,
बाहेर बाहेर बाहेर.
हां.
तेच घेतो.
हो, तेव्हा माझी ही नेमती होती.
होय.
हम्म.
हं, हं. तुम्ही तुम्हाला जेव्हा कळतंय तेव्हापासून मग किती रुपये चालू चलनात होतात तेव्हा?
आर बाबा, तवा दोन दोनशे रुपये दिले ती माणसाने तोळा तोळा दोन दोन तोळं सोनं घेतलं.
दोनशे रुपये?
तेव्हा स्वस्त नाही कोण.
सस्ता नाही का?
होय.
चारशे रुपयाचं दोन तोळं सोनं.
तेव्हा आठवड्याचा बाजार किती रुपयात व्हायचा?
आठवड्याचा बाजार व रुपयाचा आणला तर याचा नाही काळ्यात.
हां. काय सांगताय?
हो, रुपया म्हणजे भारी.
होय. आणि आता?
आता काय पाच हजार नेलं तरी हातात न घेऊन येता या,
हो हो, ते आहेच.
हाय का नाही?
म्हणजे तुम्हाला कळतंय तेव्हा किती रुपये होते तेव्हा चलनात? म्हणजे दहा पैसे, पाच पैसे, काय किती?
हो हो हो. तांबडं पाच पैसे आणि एवढले चुटक्या ते चौकोनीवाणी हे होतं आणि ते
हां.
खोबरं म्हणलं आलंय हो का?
असेल की. हां.
असलं तर दुकान आहे, तीच मी लागणार.
बोला. किती रुपयापासनं?
मग
पाच पैसे.
हो, दहा पैसे.
हां. हां.
आता तू बाबा आता दहा रुपयाची पन्नास रुपयाची वडी घेतोयस ती चार आण्याला नाही तर दहा पैशाला या.
चार आणे म्हणजे पंचवीस पैशाला तेव्हा मिळायची किंवा दहा पैशाला मिळायची.
हम्म. हो, आणि आता
आता सा म्हणजे एखादी साबणाची वडी घ्यायला गेलं तर दहा रुपयाला मिळते, ती तेव्हा पंचवीस पैशाला मिळायची.
हम्म हम्म.
हां. आणि आता तेव्हा तुमच्या वेळी साखर कशी किलो होती?
साखर व आर बाबा पाच रुपयाला नाही तर दोन रुपयाला किलो.
हां. किलो.
हम्म
हा, आता चाळीस रुपये, बेचाळीस रुपये झाली आहे तीच साखर.
हम्म. तीस साखर.
होय.
आणि आता कोणी बाबा वायच वायच आणतंय का?
आता नाही, आता कसं.
तेल म्हण, साखर म्हण, तिसरं काय बी.
हम्म.
माणूस कसा होता तेव्हा? माणूस माणूस की.
हम्म. आता का असं तुला वज म्हटलं का नाही उचलू लाग तरी तू मोहरं जातोयस, पण बाबा हे म्हणतोय तर उचलू तरी लागावं.
हम्म. होय, तसलं आता नाही.
नाही, फुकट बैल हाणायची फुकट.
पहिली का?
हम्म. अशी माणसं शीत करायची तर नाचणं हेण.
हम्म.
आता तुम्ही तेल लावून चपात्या खाताय, वऱ्याच्या भाकरी खायच्या, चटणी बघ.
होय. तेव्हा
आणि आता ह्यो मसाला आहे का, होता का?
पहिला मसाला विसाला काय नव्हतं.
मिठून मिरच्या चेचायच्या.
होय.
हम्म. तुम्ही ते आता भाकरीला भिवून पळचील. या गाडग्या ती काळी भाकरी असायची.
होय. कसं काय अशी?
हो, खायची तर
हां.
भुकाच्या तडाखीत मीठ म्हणलं तरी घ्यायचं आणि खायचं.
तेव्हा हे असले जरा मिजासखोर खाणं नव्हतं नाही?
नाही नाही नाही
आणि तेव्हा लोक शेती करायचीत ना जास्त, मुंबई पुण्याला जास्त नसायचीत नाही?
नाही नाही.
तेव्हा रो
आती तावून याचं चालत मुंबईला गेलं कुणी.
होय. आतीतनं.
हम्म. तीन तीन दोन दिवसाच्या भाकरी बांधून द्यायच्या घरात.
हम्म.
आता इथं जेवतंय तिथं पाणी प्यायला जातंय, हात धुयाला.
हो हो हो.
आता रा ना तू माझा आता एवढा भात खालाय ते जीव गेलाय ते आता घरीच जाईल.